नमस्कार मित्रांनो, batamichi story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. शहर असो की गाव, राजकारण आणि निवडणुका हा सर्वांच्याच आवडीचा विषय. अगदी अंत्यविधीलाही माणसं एकत्र आली की राजकारणाचा विषय निघतो. देश आणि राज्याच्या पातळीवरील राजकारणाच्या गप्पा आपल्याला चहाच्या टपरीवरही ऐकायला मिळतील. अशा या विषयाबाबत लोकांची जाण वाढली ही चांगली गोष्ट म्हणावी लागेल. पण लोकशाहीशिवाय या सर्वांना अर्थ नाही. तुम्ही महाराष्ट्रात कोणत्याही शहरात, जिल्ह्यात किंवा तालुक्यात राहणारे नागरिक असा, सध्या तुमच्याकडं लोकशाही नाही असं एक पत्रकार म्हणून माझं मत आहे. त्याचं कारण म्हणजे तुमची महापालिका, नगरपालिका, नगरपरिषद, Zilla Parishad किंवा पंचायत समिती अशा ठिकाणी सध्या लोकांची सत्ता नाही. कारण तिथं गेल्या काही वर्षांपासून निवडणुकाच झाल्या नसल्यानं या प्रत्येक ठिकाणचा कारभार कुणीतरी एका सरकारी बाबूकडं म्हणजेच प्रशासकाकडं आहे. देशात काय होणार, राज्यात कोणाची सत्ता येणार याचीच सर्व गणितं आपल्यापुढं सातत्याने येत असताना आपल्या शहरात, आपल्या जिल्ह्यात आणि तालुक्यातल्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं काय याबाबत फारशी चर्चा होत नाही. अनेक महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका तब्बल तीन ते चार वर्षांपासून झालेल्या नाहीत. या निवडणुका का रखडल्या? त्या मुद्दाम रखडवण्यात आल्या का? या निवडणुका पुढे ढकलून कुणाला काय फायदा होतो? निवडणुका रखडलेल्या भागातील नागरिकांचे काय नुकसान होते? या निवडणुका यापुढे तरी होणार आहेत का? त्या कधी होतील? सध्याचे प्रशासक नियमानुसार आहेत का? मुळात आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांना लोकसभा किंवा विधानसभेप्रमाणे घटनात्मक स्थान आहे का? मुदत संपलेले माजी नगरसेवक आणि नव्यानं नगरसेवक होण्याची तयारी करणारे इच्छुक करतायत तरी काय? या सर्व प्रश्नांची थोडक्यात पण अभ्यासपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, विषय आवडल्यास लाईक करा. पालिकेच्या निवडणुका लवकरच होण्याचे संकेत देणाऱ्या आणि कोर्टातील याचिकांच्या प्रक्रियेत त्या अडकून पुढे गेल्याच्या अनेक बातम्या गेल्या दोन तीन वर्षात अनेकदा आल्या, पण निवडणुका काही झाल्या नाहीत. मुंबईसारख्या देशातील सर्वात मोठ्या महानगरपालिकेसह पुणे, नागपूर, ठाणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, पनवेल, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी निजामपूर, वसई विरार, मीरा भाईंदर, मालेगाव, अकोला, अमरावती, नांदेड वाघाळा, लातूर, परभणी, चंद्रपूर, सोलापूर, कोल्हापूर, इचलकरंजी अशा पंचवीस महापालिकांच्या निवडणुका रखडल्या आहेत.
निवडणुका रखडलेल्या नगरपालिका आणि पंचायत समित्या तर दोनशेहून अधिक आहेत. इतक्या काळ या निवडणुका रखडण्याची ही इतिहासातली पहिलीच वेळ आहे. निवडणुका रखडण्याची सुरुवात कुठून झाली हे सुरुवातीला पाहू. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना कोरोनाच्या काळात काही महापालिकांची मुदत संपली. कोरोनामुळे निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला. कोरोनाचा प्रभाव कमी होतानाच पालिका निवडणुकीत ओबीसी आरक्षणाचा विषय न्यायालयात गेला. याबाबत काही कालावधीत वेगवेगळ्या याचिका न्यायालयात दाखल झाल्या. ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका न घेण्याचा निर्णय सरकारनं घेतला. दरम्यानच्या काळात महाविकास आघाडीचं ठाकरे सरकार गेलं आणि शिंदे सरकार सत्तेवर आलं. या सरकारनं पालिकातच नव्हे तर नगरपरिषदांमध्येही ओबीसी आरक्षणाबाबत भूमिका घेतली. महाविकास आघाडीनं तयार केलेल्या वॉर्ड रचनाही नव्या सरकारनं बदलल्या. कोर्टातील तांत्रिक प्रकरणं आणि सरकारची भूमिका यात या निवडणुका सातत्याने लोंबकळत राहिल्या. या काळातल्या कोणत्याही सरकारनं ठरवलं असतं तर निवडणुका होऊ शकल्या असत्या, पण राज्यात आपल्या सत्तेच्या काळात त्या कोणत्या ना कोणत्या कारणाने पुढेच जाव्यात अशीच प्रत्येक सरकारची छुपी भूमिका असल्याचं वास्तव आहे. राज्यात आपलं सरकार असेल तर प्रशासक असलेल्या पालिकांमधील सत्तेची सूत्र आपोआपच कोणत्याही निवडणुकीविना राज्य सरकारच्या हाती येतात, हे त्याचं मुख्य कारण. म्हणून कोरोनानंतर कोणत्याही राज्य सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी ठोस भूमिका घेतली नसल्याचा आरोप होतो. प्रत्येक नागरिकाचा निर्णय प्रक्रियेत सहभाग म्हणून आपण लोकप्रतिनिधींना निवडून देतो. त्यातले काही सत्तेतून भ्रष्ट होतात, ही झाली मानवी प्रवृत्ती. पण शासनाच्या निर्णयात लोकांचा प्रतिनिधी असणे याला लोकशाही म्हणतात. या प्रतिनिधीतून तयार होणाऱ्या शासनाला मदत करण्यासाठी अधिकाऱ्यांचे प्रशासन असते. देशाच्या लोकसभेपासून ग्रामपंचायतीपर्यंत हीच व्यवस्था आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झालेल्या त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनं राज्यातील नगरपालिका, नगरपरिषदा, Zilla Parishad, पंचायत समित्यांनाही लोकसभा विधानसभेप्रमाणे घटनात्मक स्थान आणि नियम दिले आहेत. त्यामुळे या संस्थातल्या सदस्यांनाही खासदार आमदारांप्रमाणे पाच वर्षांच्या कार्यकाळाचा नियम लागू झाला. यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत घटनात्मक स्थान केवळ ग्रामपंचायतीलाच होते. ज्या दिवशी मुदत संपेल त्याच्या दुसऱ्या दिवशी नवी बॉडी सत्तेवर आली पाहिजे. एखादी संस्था बरखास्त झाल्यास सहा महिन्यांच्या आत निवडणुका व्हायला हव्यात. म्हणजेच सहा महिन्यांपुढे कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेत प्रशासक ठेवता येणार नाही. हे कुणीही ठरवलेले नियम नाहीत.
तर भारताच्या घटनेतील तरतुदी आहेत, पण वास्तवात राज्यातील बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्था दोन तीन वर्षांपासून प्रशासकांच्या हाती आहेत. म्हणजे तिथे लोकशाही नाही. माझी म्हणून मिरवणाऱ्या नगरसेवक किंवा सदस्यांना कोणतेही अधिकार नाहीत. प्रशासक त्यांचं काहीही ऐकत नाहीत. त्यामुळं निवडणुका कधी होणार याचीच ते वाट बघतायत. स्थानिक पातळीवरील लोकांसाठी राबवण्यात येणाऱ्या धोरणात्मक नव्या प्रकल्पांनाही ब्रेक लागला आहे. लोकांची छोटी मोठी कामं सांगण्यासाठी हक्काचा प्रतिनिधी नाही. प्रशासकापर्यंत प्रत्येकजण पोचूच शकत नाही. अनेक ठिकाणी सत्ताधारी असताना जितके घोटाळे झाले नव्हते त्यापेक्षाही अधिकचे घोटाळे प्रशासक राज्यात बिनबोभाटपणे होत असल्याचं बोललं जातंय. राज्यातील प्रमुख नेत्यांच्या आदेशाशिवाय या सरकारी बाबूंना कुणाचं काहीही घेणं देणं दिसत नाही. नव्यानं नगरसेवक होण्यासाठी अनेकांनी जोरदार तयारी सुरू केली होती. दिवाळीत फराळ वाटप, हॅप्पी न्यू इयरला कॅलेंडर, देवदर्शनाच्या सहली जोमाने सुरू केल्या होत्या. संध्याकाळी धाब्यावर बारमध्ये सोयही सुरू झाली होती. पण हनुमानाच्या शेपटीप्रमाणे निवडणुका लांबतच गेल्या. त्यामुळे आता अनेक इच्छुकही हात आखडता घेत आहेत. धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी स्थिती कार्यकर्त्यांबाबत झाली आहे. काही जण अजूनही थोड्याफार प्रमाणात ॲक्टिव्ह आहेत, पण अनेक जण दोन तीन वर्षात मोठा खर्च करून थंड पडले आहेत. आधीचे नगरसेवक किंवा तीव्र इच्छुक असलेल्या अनेकांना राजकीय पक्षांनी तिकिटाच्या आशेला लावलं आहे. त्यांच्याकडून आता लोकसभा, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये काम करून घेतलं जाणार आहे. त्यामुळं नगरसेवक पदाच्या तिकिटाचं चॉकलेट त्यांना साहजिक आता मिळणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीशिवाय कोणतीही निवडणूक लोकांसमोर आणली जाताना दिसत नाही. लोकसभेनंतर आपल्याकडील विधानसभेची मुदत संपणार आहे. त्यामुळं आपल्या वॉर्डातील निवडणूक सध्या तरी विसरा असंच एका प्रकारे सांगितलं जात आहे. न्यायालयाच्या त्याबाबतच्या सुनावण्याही पुन्हा लांबणीवर पडल्या आहेत. आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थात राज्य सरकारनं बसवलेला प्रशासक चांगला अधिकारी असेलही, पण त्याला आपल्या भागाशी काहीही देणं घेणं नाही. अर्थात त्याला काम करताना कायद्याचं बंधन आहे, मात्र मेरी मर्जीप्रमाणे अनेक ठिकाणी काम केलं जात आहे. पालिका, नगरपालिकांमध्ये बरीच मंडळी हॉलिडे साजरा करीत आहेत. आपले स्थानिक प्रतिनिधी त्यांच्यावर वचक ठेवू शकत नाहीत. राज्य शासन आपलंच असलं तरी स्थानिक पातळीवर काही मर्यादा निश्चितच येतात. लोकशाहीत एकाधिकार नव्हे तर एकमेकांवर नियंत्रण महत्त्वाचं असतं.
केंद्रातील सरकारची मुदत संपल्यानंतर तिथला कारभार काही दिवस कॅबिनेट सचिवाकडे किंवा राज्याचा कारभार मुख्य सचिवाकडे देणं जसं योग्य ठरणार नाही, तशाच पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थातही प्रदीर्घ काळ प्रशासकाचं राज्य असणं चुकीचंच आहे. निवडणूक न घेण्याची कारणं काहीही असली तरी त्यातून स्थानिक पातळीवरील लोकशाही नागरिकांकडून निश्चितच हिरावून घेतली जात आहे. याबाबत कुणीच काही बोलत नाही, हे आणखी घातक आहे. लक्षात ठेवा, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावता कामा नये. मित्रांनो, अशाच एका नव्या विषयाच्या नव्या बातमीच्या स्टोरीत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.